नमस्कार. मुंबईच्या कांदिवली पूर्वेतील आकुर्ली परिसरात सव्वीस जुलै दोन हजार पंचवीसच्या रात्री घडलेल्या एका हृदयद्रावक घटनेने संपूर्ण शहरात खळबळ माजली आहे. महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरणाचे म्हणजेच म्हाडाचे उपनिबंधक बापू शिवाजी कटरे यांच्या पत्नी रेणू कटरे वय बेचाळीस यांनी राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केली. या प्रकरणाने वैवाहिक छळ, मानसिक दबाव आणि भ्रष्टाचाराच्या आरोपांना वाट मोकळी करून दिली आहे. रेणू यांचे भाऊ ॲडव्होकेट नितीन शेवाळ यांनी बापू कटरे आणि त्यांच्या आईवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गंभीर आरोप केला आहे. तर सोशल मीडियावर बापू कटरे यांच्यावर भ्रष्टाचाराचेही दावे होत आहेत. समतानगर पोलिसांनी या प्रकरणी तपास सुरू केला असून रेणू यांच्या मृत्यूमागील सत्य शोधण्याचा प्रयत्न करत आहेत. ही घटना केवळ एका कुटुंबाची शोकांतिका नसून समाजातील गंभीर समस्यावर प्रकाश टाकणारी ठरली आहे. नक्की काय आहे हे प्रकरण, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी सुधीर गोडके आणि आपण पाहताय Marathi Times. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. मुंबईच्या कांदिवली पूर्वेतील आकुर्ली परिसरातील सिल्वर ओक इमारतीत शनिवारी म्हणजे सव्वीस जुलै दोन हजार पंचवीसच्या रात्री एक धक्कादायक घटना घडली. महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरणाचे म्हणजेच म्हाडाचे उपनिबंधक बापू शिवाजी कटरे यांच्या पत्नी रेणू कटरे वय बेचाळीस यांनी राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केली. या घटनेने परिसरात खळबळ माजली असून रेणू यांच्या मृत्यूमागील कारणावरून गंभीर आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. मोलकरणीच्या मुद्द्यावरून पती पत्नीमध्ये असलेला वाद मिटवण्यासाठी दोन्ही कुटुंबातील ज्येष्ठ सदस्यांनी समेट घडवून आणण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी बैठक ठरवली, पण बैठकीच्या काही तासापूर्वीच विवाहितेने आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना कांदिवलीत घडली. या प्रकरणी समतानगर पोलिसांनी पती व सासूविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पतीला ताब्यात घेतले आहे. रेणू अशोक शेजाळ यांचा विवाह बावीस वर्षापूर्वी बापू कटरे यांच्याशी झाला. बापू कटरे म्हाडामध्ये उपनिबंधक पदावर कार्यरत आहेत. त्यांना दोन मुले असून कुटुंब बाहेरून सुखी दिसत असले तरी गेल्या काही काळापासून त्यांच्या वैवाहिक जीवनात तणाव होता. मुलांच्या शिक्षणासाठी रेणू राजस्थानातील कोटा येथे राहत असताना घरकामासाठी एक महिलेला ठेवण्यात आले होते. मात्र या महिलेबाबत संशय आल्याने रेणू यांनी तिला काढून टाकले. मात्र बापू कटरे यांनी पुन्हा त्या महिलेला कामावर ठेवले. या मुद्द्यावरून पती पत्नीत वाद होते. रेणू व बापू यांचा विवाह झाल्यापासूनच कटरे कुटुंबियांनी रेणू यांचा शारीरिक व मानसिक छळ केला. पती सासू विमल कटरे यांनी सुरुवातीपासूनच लग्नात दागिने न दिल्याच्या कारणाने रेणूला त्रास दिला होता. सततची मारहाण आणि दमदाटी यामुळे रेणू त्रासली होती, अशी तक्रार रेणू यांचा भाऊ सचिन शेजाळ यांनी केला आहे. रेणू यांचे भाऊ ॲडव्होकेट नितीन शेजाळ यांच्या तक्रारीनुसार बापू यांनी रेणू यांना पैशाच्या कारणावरून वारंवार छळले.
नितीन यांनी थेट हा आत्महत्या नसून खून असल्याचा संशय व्यक्त केला. माझ्या बहिणीला तिच्या पतीने आणि सासूने सतत त्रास दिला, ती या छळाला कंटाळली होती, असा आरोप नितीन यांनी समतानगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करताना केला. घटनेच्या दिवशी रेणू यांनी त्यांच्या कौटुंबिक डॉक्टरांना फोन करून सासरच्या लोकांकडून होणाऱ्या छळाची माहिती दिली होती. त्यानंतर त्यांनी फोन बंद केला. डॉक्टरांनी रेणू यांच्या माहेरच्या मंडळींना याबाबत कळवले, परंतु पुण्याहून मुंबईत पोहोचण्यापूर्वीच रेणू यांनी आपले आयुष्य संपवले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आणि रेणू यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. समतानगर पोलिसांनी या प्रकरणी आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद केली, परंतु नितीन यांच्या तक्रारीनंतर बापू कटरे आणि त्यांची आई यांच्या विरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे आठ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणाला आणखी गंभीर वळण मिळाले आहे, कारण सोशल मीडियावर बापू कटरे यांच्या भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत. काही पोस्टनुसार बापू कटरे दरमहा पंचवीस ते चाळीस लाख रुपये अवैध मार्गाने कमवत असल्याचा दावा आहे. रेणू यांनी या काळ्या पैशाला विरोध केला, ज्यामुळे त्यांच्यातील वाद वाढले. असा आरोप आहे की बापू यांनी आपला काळा पैसा पांढरा करण्यासाठी रेणू यांच्या वडिलांवर दबाव टाकला आणि त्यांनी नकार दिल्यामुळे रेणू यांना मारहाण केली. या दाव्यामुळे प्रकरणाला सामाजिक आणि राजकीय परिणाम मिळाले, परंतु हे आरोप अद्याप सिद्ध झालेले नाहीत आणि पोलीस तपासात याची पडताळणी होत आहे. पोलिसांनी सांगितले की रेणू यांची आत्महत्या केल्यानंतर त्यांच्या घरात कोणतीही सुसाईड नोट सापडली नाही, परंतु त्यांनी डॉक्टरांशी केलेल्या संभाषणावरून त्यांच्यावरील मानसिक दबाव स्पष्ट होतो. तपासादरम्यान रेणू यांच्या फोन कॉल रेकॉर्ड्स आणि इतर पुराव्यांची छाननी सुरू आहे. शवविच्छेदन अहवाल येणे अद्यापही बाकी आहे. त्यातून मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होईल. या घटनेने कांदिवली परिसरात शोककळा पसरली आहे. रेणू यांच्या दोन मुलांचे भवितव्य आणि कुटुंबातील तणाव यामुळे अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. सोशल मीडियावर व्यक्त होणाऱ्या संतापातून हे प्रकरण किती संवेदनशील आहे हे दिसून येते. काहींनी या प्रकरणाला हुंडाबळीशी जोडले, तर काहींनी म्हाडातील भ्रष्टाचारावर प्रकाश टाकला. सोशल मीडियावर बापू कटरे यांच्या विरुद्ध भ्रष्टाचार आणि अवैध उत्पन्नाचे दावेही समोर आले, ज्यामुळे या प्रकरणाला सामाजिक आणि राजकीय परिणाम मिळाले. समतानगर पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे आठ अंतर्गत गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे. रेणू यांचे फोन रेकॉर्ड्स आणि शवविच्छेदन अहवाल यांचा आधार घेत सत्य उघड होण्याची वाट पाहिली जात आहे. रेणू यांच्या दोन मुलांचे भवितव्य आणि कुटुंबातील कलह यांनी या घटनेला हृदयद्रावक बनवले आहे. ही शोकांतिका समाजाला वैवाहिक छळ, मानसिक आरोग्य आणि प्रशासकीय पारदर्शकतेच्या मुद्द्यावर विचार करायला भाग पाडते. तपास पूर्ण होईपर्यंत सत्य गुलदस्त्यात राहील, परंतु रेणू यांच्या मृत्यूने निर्माण केलेल्या प्रश्नांनी समाजातील संवेदनशील समस्यांना पुन्हा एकदा अधोरेखित केले आहे. अशा घटना भविष्यात टाळण्यासाठी कौटुंबिक आणि सामाजिक पातळीवर ठोस पावले उचलणे गरजेचे आहे.
तुम्हाला या घटनेसंदर्भात काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आमचा एपिसोड आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.